आयुष्य जगायला मिळणं हा प्रत्येकाच्या नशिबाचा भाग आहे. मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा फक्त कर्माचा भाग आहे. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, परंतु धागा सोबतीला आला की हाच स्वभाव बदलून एक दुसऱ्यांना जोडणारा बनतो. नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो, त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. चूक ही आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका. वेळेची पण एक वेगळीच खासियत आहे. हसणाऱ्याला कधी रडवेल आणि रडवणाऱ्याला कधी हसवेल सांगता येत नाही. जेव्हा परिस्थिती आपल्याला जीवनाचा अध्याय शिकवते, तेव्हा आपल्याला त्यातील प्रत्येक शब्द आठवणीत राहतो. जोपर्यंत बांधिलकी निर्माण होत नाही तोपर्यंत फक्त आश्वासने व आशा असते, ते पूर्ण करण्यासाठी योजना तयार नसतात. अट्टाहासाने जोपासलेला गर्व, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावनाच माणसाला अनेकदा हरवतात. जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो, ज्ञान असो वा भूक असो. कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तीपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. आयुष्यात अशी नाती जोडा जी रक्ताची नसली म्हणून काय झालं, पण हक्काची असली पाहिजे. रक्ताच्या नात्यांची जाणीव भरून निघाली पाहिजे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.